पूनम ही लहानपणापासून अनाथाश्रमामध्ये वाढलेली. ती लहान असतानाच तिचे आई बाबा तिला सोडून गेलेत. तेव्हापासून तिच्या काका आणि काकूंनी तिला अनाथाश्रमामध्ये पाठवले. तेव्हापासून ती तिथेच राहत होती. दिसायला सुंदर, रंगाने गोरीपान, स्वभावाने शांत आणि सगळ्यांना आपलेसे करणारी. तिच्या सौंदर्यात भर म्हणजे तिच्या गालावरची खळी, लांबसडक कमरेच्या खाली जाणारे तिचे सिल्की केस अशी आपली पूनम. अभ्यासात पण हुशार. ती अनाथाश्रमामध्ये राहत असली तरी ती आनंदाने जीवन जगत होती. तिला नाराज झालेलं अजिबात आवडत नव्हतं. ती नेहमी आनंदी राहण्याचा प्रयत्न करत होती आणि दुसऱ्यांना पण आनंदी ठेवायचा प्रयत्न करत होती. तिच्या मेहनतीने तिने स्कॉलरशिप मिळवून MBA पूर्ण केले होते आणि एवढंच नाही तर ती कॉलेजमध्ये फर्स्ट पण आली होती आणि तिची प्लेसमेंट पण चांगल्या कंपनीमध्ये झाली होती. म्हणून ती खूप हॅपी होती. कारण तिला जे काही करायचं होतं स्वतःच्या मेहनतीने करायचं होतं आणि तिने ते करून दाखवले होते. हिमेश पाटील, प्रवीण पाटील यांचा लाडाचा मुलगा. हिमेशला पण त्याच्या पप्पांनी सांभाळले होते. त्याची आई आजारी असल्यामुळे त्याचे पप्पा त्याच्याकडे लक्ष देत होते. पण मागच्या काही वर्षात हिमेशची आई त्यांना सोडून देवाघरी गेल्या होत्या. तशी हिमेशच्या घरची परिस्थिती चांगली होती. त्याचे बाबा गावाचे पाटील असल्यामुळे त्यांना गावात खूप मान होता आणि ते जो काही निर्णय घ्यायचे तो सगळ्यांना योग्य वाटायचा. प्रवीण पाटील यांचा स्वभाव खूप चांगला होता. ते नेहमी सगळ्यांच्या मदतीला धावून यायचे. आणि आपला हिरो हिमेश तो दिसायला खूप हँडसम, जिममध्ये घाम गाळून कमावलेली बॉडी, त्याचा स्वभाव पण त्याच्या बाबांसारखाच. त्याच्या आईची इच्छा होती तिच्या मुलाने मोठं झाल्यावर डॉक्टर व्हावे आणि त्याच्या आईचे स्वप्न त्याने पूर्ण केले होते. तर आपला हिरो पेशाने डॉक्टर आहे. त्याच्या बाबांनी त्याच्या म्हणण्यानुसार सगळ्या सुखसुविधा असलेले प्रशस्त असे हॉस्पिटल त्याला बांधून दिले होते. त्या हॉस्पिटलमध्ये गरीब श्रीमंत यांच्यात भेदभाव नव्हता. सगळ्यांवरती सारखेच उपचार होत होते. गरीब लोकांना तर फ्रीमध्ये सगळ्या सुविधा तिथे मिळत होत्या. आपल्या पूनमला आश्रमामध्ये राहत असल्यापासून एक मैत्रीण होती चारू. लहानपणापासून सोबत असल्यामुळे खूप बेस्ट फ्रेंड होत्या दोन्ही. आणि तिच्या बेस्ट फ्रेंडचे लग्न असल्यामुळे त्याचीच गडबड सुरू होती. पूनम पण मैत्रिणीसाठी सगळं काही करत होती. आज हळद असल्यामुळे सगळे तयार झाले होते. पूनमने पण आज पहिल्यांदा साडी घातली होती आणि त्यात ती परीसारखी सुंदर दिसत होती. हातात साडीला मॅचिंग बांगड्या, गळ्यात नाजूकसा नेकलेस, ओठांना रेड कलरची लिपस्टिक, डोळ्यात काजळ आणि केसांना क्लिप लावून ते मोकळे सोडलेले. तिला एकाने ट्रे घेऊन आणायला सांगितलं. त्या ट्रेमध्ये सगळ्या फुलांच्या पाकळ्या घेट करून ठेवलेल्या होत्या. पूनम तिच्या धुंदीत चालत होती आणि हिमेश पण आत येत होता. ते दोघं समोरासमोर चालत येत होते तोच कसला तरी पडण्याचा आवाज आला आणि त्या दोघांनी नजर तिकडे फिरवली.
आणि तिकडे पाहत ते चालत येत असल्यामुळे ते दोघं एकमेकांना धडकले आणि धडकल्यामुळे पूनमच्या हातातील ट्रेला धक्का लागला आणि त्यातील फुलांच्या पाकळ्या त्यांच्या अंगावर पडल्या. त्या दोघांनी एकमेकांकडे पाहिलं आणि पाहतच राहिले. बराच वेळ दोघं एकमेकांकडे पाहत होते. आपल्या हिरोला तर ती जणू आवडलीच होती आणि आपली पूनम होतीच तशी, पाहताच कोणीही प्रेमात पडेल अशी. दोघं एकमेकांकडे पाहत असताना तिथे चारू आली. खरं तर तिला पूनमला शोधायचं होतं आणि तिला समोरून पूनम आणि हिमेश एकमेकांकडे पाहत असताना दिसले आणि तिच्या चेहऱ्यावर गोड हसू आले. चारू त्यांच्याजवळ आली आणि त्या दोघांना आवाज दिला. तसे ते दोघं भानावर आलेत. खरं तर चारू ही हिमेशच्या हॉस्पिटलमध्ये जॉबला होती आणि तिने हिमेशला लग्नाला इन्व्हाइट केले होते म्हणून हिमेश तिथे आला होता. चारूच्या आवाजाने दोन्ही भानावर आले. पण हिमेशची नजर पूनमवरून काही केल्या हटत नव्हती. चारू त्याच्याशी बोलत होती पण त्याचे लक्ष पूनमकडेच होते. बरं चल मी तुमच्या दोघांची ओळख करून देते. पूनम, हे डॉक्टर हिमेश पाटील. मी यांच्या हॉस्पिटलमध्ये जॉब करते. आणि सर, ही माझी लहानपणापासूनची बेस्ट फ्रेंड पूनम. हिमेश विचार करत, नाव पण तिच्यासारखेच सुंदर आहे पूनम. किती छान वाटेल ना ऐकायला मिसेस पूनम हिमेश पाटील. मला आवडेल हिच्यासोबत लग्न करायला. हिमेश पूनमकडे पाहत मनात बोलत असतो. सर तुम्ही बसा, आम्ही आलोच. आणि चारू पूनमचा हात पकडून तिला घेऊन गेली. हिमेश मात्र पाठमोऱ्या जाणाऱ्या पूनमकडे पाहत होता. तो लग्नाला आला तर खरं पण त्याचे सगळे लक्ष पूनमकडेच होते. तिचे ते निरागस हसणे, सगळ्यांशी प्रेमाने बोलणे खूप आवडले होते त्याला. तो जणू चोरून चोरून तिलाच पाहत होता. तिला बघून त्याच्या मनात येत होतं, हिमेश ही फक्त तुझ्यासाठीच बनली आहे आणि तुझीच आहे. काही वेळाने चारूच्या लग्नाचे सगळे विधी पार पडलेत आणि तिचे धूमधडाक्यात लग्न झाले. लग्नानंतर हिमेश चारूला भेटायला गेला. तिला पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या आणि एक नजर पूनमवरून फिरवली आणि सगळ्यांचा निरोप घेऊन तो निघून गेला. काही वेळाने चारूची बिदाई झाली आणि पूनम पण चारूला भेटून आश्रमामध्ये निघून गेली. असाच एक आठवडा निघून गेला. पण आपल्या डॉक्टरांचे चित्त काही लागत नव्हते. त्याला सतत पूनमचा चेहरा दिसत होता. तसं पूनमच्या पण लक्षात आले होते की तो कसा चोरून पाहत होता. आणि नकळत तिच्या चेहऱ्यावर हसू उमटले. पण तिने जास्त विचार न करता तिच्या कामात बिझी झाली. तिचे पण नवीन ऑफिस असल्यामुळे ती पूर्ण मन लावून काम करत होती. इकडे पूनम तिच्या कामात तर हिमेश त्याच्या कामात बिझी होता. असेच दिवस जात होते. आज सुट्टी असल्यामुळे हिमेश घरीच होता. तो फ्रेश होऊन खाली आला तर त्याचे बाबा पेपर वाचत होते. त्या दोघांनी मिळून नाश्ता केला. हिमेश, मला तुझ्याशी बोलायचं आहे. हां बोला ना बाबा. हिमेश, मला वाटतं आता तू लग्नाचा विचार करावा. आता लग्न करण्यासाठी तुझे वय योग्य आहे. बाबांचं बोलणं ऐकून एका क्षणासाठी त्याला पूनमचा चेहरा आठवला. तोच बाबा म्हटले, ते तुमच्यासाठी एक स्थळ आले आहे. त्याच्याबद्दल मी विचार करत आहे. त्यांनी हिमेशच्या हातात एक इन्व्हलप दिला.
पूनम सोडून त्याला दुसऱ्या कुणाशी लग्न करायचं नव्हतं. पण तो बाबांना कसं सांगायचं विचार करत होता. यात मुलीचा बायोडाटा आणि फोटो आहे. बघून घ्या. हिमेशने कधीच त्याच्या बाबांचा शब्द मोडला नव्हता म्हणून त्याने नाईलाजाने ते ओपन केले आणि तिचा बायोडाटा वाचू लागला आणि नंतर त्याने फोटो पाहिला. फोटो पाहताच त्याच्या चेहऱ्यावर भली मोठी स्माईल आली. त्याला हसताना बघून बाबा पण गालात हसले आणि नॉर्मल होत, काय मग कशी वाटली मुलगी? आवडली ना? बाबांचं बोलणं ऐकून हिमेश लाजून हो म्हणून मान हलवतो. बाबा त्याची मस्करी करत, ही तीच आहे ना चारूच्या लग्नात तू फक्त तिच्याकडे पाहत होता? हिमेश लाजत बाबा काहीही काय, मी खरं बोलतोय ना हिमेश? तर आपला डॉक्टर लाजलाच. मला लग्नानंतर चारूचा फोन आला होता आणि तिनेच तुझ्यासाठी पूनमचे स्थळ सुचवले. मला पण पूनम आवडली म्हणून मी तिच्याबद्दल सगळं काही माहिती करून घेतले. शेवटी आमच्या डॉक्टरांसाठी योग्य ती जोडीदार नको का शोधायला? हिमेश तुझ्यासाठी पूनम खरंच योग्य आहे. तशी लहानपणापासून ती आश्रमामध्ये राहते. तुझ्याशी लग्न झाल्यानंतर तिला कसलीही कमी पडता कामा नये. तुझ्याकडून तिला भरभरून प्रेम मिळेल आशा आहे मला. आणि आपल्या घराला पूनमसारख्या मुलीची गरज होती जी माझ्या या डॉक्टरला सांभाळून घेईल. हिमेशने लाजून त्याच्या बाबांना मिठी मारली. बाबा त्याच्या पाठीवरून हात फिरवत, मला माहिती नव्हतं माझ्या मुलाला लाजता पण येतं बाबा. आणि तो पुन्हा त्यांना मिठी मारतो. बरं तू आश्रमामध्ये जा. आणि आमच्या सूनबाईला घरी घेऊन या आपल्या. हे ऐकताच त्याला खूप आनंद झाला. हो बाबा, उद्या सकाळी जातो. आणि तो तिचा फोटो घेऊन रूममध्ये निघून गेला. बेडवर आडवा झाला आणि तिच्या फोटोला एकटक पाहत होता. त्या फोटोवर ओठ टेकवले आणि तो फोटो हृदयाशी कवटाळला. तिचा फोटो पाहण्यात त्याचा दिवस निघून गेला. दुसऱ्या दिवशी उत्सुकता होती ती तिला भेटायला जायची म्हणून तो सकाळी लवकर उठून त्याचं आवरून खाली आला. त्याला बघून बाबा हसले. त्या दोघांनी मिळून नाश्ता केला आणि तो बाबांना नमस्कार करून निघून गेला. त्याला आश्रमामध्ये लवकरात लवकर पोचायचे होते कारण ती ऑफिसला निघून जाते हे माहिती होतं त्याला म्हणून ती ऑफिसला जायच्या आधी त्याला तिथे पोचायचे होते आणि काही वेळातच तो तिथे पोचला. त्याने गाडी पार्क केली आणि तिथल्या काम करणाऱ्या एकाला पूनमबद्दल विचारले. त्यांनी सांगितल्याप्रमाणे तो तिच्या रूमच्या दिशेने जायला निघाला. पूनम पण ऑफिसला जाण्यासाठी रेडी झाली होती. आणि बाहेर येऊन ती तिची रूम लॉक करत होती. तोच कोणीतरी तिच्या जवळ येऊन उभं राहिलं. ती खाली पाहत असल्यामुळे तिला त्याचे शूज दिसले. तिने नजर वर केली आणि त्याला समोर बघून शॉक झाली. त्याने तिला आवाज दिला, पूनम. तशी ती भानावर आली. ते तुम्ही इथे? तिने बिचकत त्याला विचारले. हिमेश गालात हसला आणि तिच्याकडे पाहत, ते मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचं आहे. तुझ्याकडे थोडा वेळ असेल तर तू माझ्यासोबत येशील का? त्याचं बोलणं ऐकून ती गोंधळली. तिला गोंधळलेलं बघून त्याने त्याच्या बाबांचं नाव तिला सांगितले की प्रवीण पाटील यांचा मी मुलगा आहे. प्रवीण पाटील यांनी आश्रमासाठी खूप मदत केली होती म्हणून पूनम त्यांना चांगल्या प्रकारे ओळखत होती. त्यांचं नाव ऐकून ती नॉर्मल झाली.
त्यांनी हसत तिला पुन्हा विचारले, जायचं का बाहेर? तशी तिने लाजून मान हो मध्ये हलवली. चला निघायचं. आणि तो पुढे आणि ती त्याच्यामागे चालत होती. ते दोघं कारजवळ आलेत. त्याने तिच्यासाठी कारचा दरवाजा ओपन केला. ती शांतपणे आत बसली. तो पण ड्रायव्हिंग सीटवर जाऊन बसला आणि त्याने गाडी स्टार्ट केली. गाडीत दोघे शांत होते. कुणीही काहीही बोलत नव्हते. ते जात असताना वाटेत त्यांना एक मंदिर दिसले. त्याने गाडी तिथे थांबवली आणि त्या दोघांनी मिळून दर्शन घेतले. त्या मंदिराजवळ एक नदी होती. तिच्या किनाऱ्याजवळ जाऊन ते दोघं बसले. 10 मिनिट झाले बसले होते. पण या 10 मिनिटात दोघे एक शब्दही बोलले नव्हते. शेवटी त्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि तिच्याकडे पाहत बोलायला सुरुवात केली. ते मी कधीच कुठल्या मुलीसोबत कधी अशा गप्पा मारल्या नाहीत म्हणून काय बोलायचं कळत नाहीये मला. पण मी जास्त वेळ घेणार नाही. ते चारूच्या लग्नात तुला पाहताच मी तुझ्या प्रेमात पडलो. तू मनापासून आवडतेस मला. ते तुझा विश्वास बसणार नाही पण मला तुझ्याशी पूर्ण मनाने लग्न करायचे आहे. त्याचे बोलणं पूनम शांततेत ऐकत होती. पण तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलत होते. तिच्याकडे बघून वाटत होतं ती गोंधळली आहे. त्याला समजतं तिला टेन्शन आले आहे. पूनम, तू टेन्शन घेऊ नकोस. मी तुला फोर्स नाही करणार. तुला विचार करायला वेळ हवा असेल तू नक्की वेळ घे. तुला पूर्ण खात्री होईल तेव्हाच तू तुझा निर्णय कळव. पण मला फक्त तू हवी आहेस. मला माझे आयुष्य तुझ्यासोबत काढायचं आहे. तुला सोडून मी दुसऱ्या मुलीचा विचार करू शकत नाही. तिला आता भरून येतं आणि ती रडायला लागते. तिला रडताना बघून हिमेशला कळत नाही. पण तिला समजवण्याच्या सुरात बोलत असतो. सॉरी पूनम, माझ्यामुळे तुला त्रास झाला. माझ्या बोलण्याचं तुला वाईट वाटले असेल तर मी मनापासून तुझी माफी मागतो. ती तिचे अश्रू पुसत, तुम्ही सॉरी नका बोलू. तुमचे मन स्वच्छ पाण्यासारखे आहेत आणि माझ्याबद्दलचे प्रेम दिसतेय तुमच्या डोळ्यात. पण तुमच्यात आणि माझ्यात जमीन आसमानचा फरक आहे. ते म्हणजे माझं आश्रमाशिवाय या जगात कोणीही नाही. आणि तुम्ही तर एवढ्या मोठ्या घरातले आहे म्हणजे तुम्हाला चालेल का माझ्यासारखी अनाथ मुलगी? तो काहीही न बोलता तिचा हात पकडून तिच्या डोळ्यात पाहतो. चालेल मला. त्याचं बोलणं ऐकून ती क्षणाचाही विचार न करता त्याला मिठी मारते. तिने अशी स्वतःवरून मिठी मारल्यामुळे त्याला आनंद होतो. तो पण तिच्या केसांवरून प्रेमाने हात फिरवत असतो. बराच वेळ दोघं एकमेकांच्या मिठीत असतात. काही वेळाने पूनम लाजून बाजूला होते. तो पण दुसरीकडे पाहत तिच्या केसांवरून हात फिरवतो आणि गालातल्या गालात हसत असतो. तो उठून उभा राहतो आणि तिच्यासमोर हात पकडतो. ती पण त्याच्या हातात हात देते. जायचं मग आपल्या घरी? आपल्या घरी ऐकून तिला खूप आनंद होतो. ती आनंदाने हो म्हणून मान हलवते आणि ते दोघं घरी जायला निघतात. काही वेळाने घरी पोचतात. त्यांची गाडी गेटच्या आत येते आणि ती भान हरपून बंगलोकडे पाहत असते. खूप मोठा होता त्यांचा बंगलो. तिने तर कधी स्वप्नात पण एवढा मोठा बंगलो पाहिला नव्हता. तो तिच्या शेजारी येऊन उभा राहिला तरी तिचे लक्ष नव्हते.
त्याने तिला हात लावून हलवले तेव्हा ती भानावर आली. काय झाले? त्याने विचारले. नाही, काही नाही. चल आत जाऊया. आणि ते दोघं आत जायला निघाले. बाबा हॉलमध्ये बसलेले होते आणि कुणाशी तरी फोनवर बोलत होते. त्यांचे लक्ष आत येणाऱ्या हिमेश आणि पूनमकडे गेले आणि त्यांनी घाईघाईमध्ये फोन कट केला आणि ते उठून पूनमजवळ गेले. तिच्याकडे पाहत, सुनबाई या घरात तुमचे स्वागत आहे. त्यांच्या तोंडून सुनबाई ऐकून तिला अजूनच आनंद झाला. तिने पटकन त्यांना वाकून नमस्कार केला. त्यांनी पण तिच्या डोक्यावर हात ठेवून तिला आशीर्वाद दिला. तुम्ही या घरात सून म्हणून नाही तर माझी मुलगी म्हणून याल. पूनमला भरून येतं कारण लहानपणापासून ती याच प्रेमाला आसुरलेली होती. जे तिला कधी मिळेल हे तिला पण माहिती नव्हतं. पण आज तिच्या आयुष्यात हिमेशसारखा प्रेम करणारा जोडीदार आणि बाबांसारखी माया करणारे सासरे आले होते. बाबांनी त्यांचे दोघं हात पसरवले तसे हिमेश आणि पूनमने त्यांना मिठी मारली. खूप हॅपी होते ते. ते त्या दोघांना बाजूला करत, मग तुम्हाला कशा पद्धतीने लग्न करायचे आहे सांगा मला. पूनम घाबरत, मी बोलू का? बाबा तिच्या डोक्यावरून हात फिरवत, बोल बाळा, घाबरू नकोस. बाबा मला जास्त पैसे खर्च करून लग्न करायचे नाहीये. मला कोर्ट मॅरेज लग्न करायचे आहे. वाटल्यास आमच्या लग्नाला जो काही खर्च होणार असेल ते पैसे तुम्ही आश्रमात मदत म्हणून द्या. तिचे विचार ऐकून त्याला छान वाटतं. नक्कीच बाळा, तू म्हणशील तसे होईल. मग वेळ कशाला वाया घालवायचा? आपण आताच जाऊन तुमचे लग्न लावून येऊ. आणि ते तिच्या हातात एक बॉक्स देतात. जा त्या रूममध्ये जाऊन तुझं आवर. हिमेश तू पण तुझं आवर. काही वेळाने पूनम सुंदर अशी साडी नेसून बाहेर येते. हिमेश आणि बाबा पण आधीच त्याचं आवरून हॉलमध्ये आलेले होते. ती समोर येताच हिमेश आणि बाबा तिच्याकडे पाहतात. नक्षत्रासारखी दिसत होती ती सुंदर. ते तिघं जायला निघाले. काही वेळात कोर्टमध्ये पोचले. पाटील यांची ओळख असल्यामुळे त्यांना जास्त काही प्रॉब्लेम आले नाही. सगळी प्रोसेस झटपट झाली आणि त्या दोघांनी त्यांच्यावर साईन केल्या आणि पूनम हिमेशची झाली. काही वेळाने ते घरी आले. बाबा त्या दोघांकडे पाहत, उद्या छोटीशी पूजा ठेवू. तोपर्यंत पूनम बाळा तू या रूममध्ये थांब. तसं आपल्या डॉक्टरांचा चेहरा पडला. पण तो जास्त वेळ नाराज न राहता त्याच्या रूममध्ये निघून जातो. पूनम पण आत येऊन फ्रेश होते. आज सकाळपासून तिच्या आयुष्यात किती बदल झालेत ते ती आठवत होती. एका दिवसात तिला एवढी प्रेम करणारी माणसे मिळाली होती. दोघं एकमेकांना करत झोपून जातात. बाबांनी सांगितल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी दोघे पण पूर्ण मनाने पूजा करतात. गुरुजी आणि बाबांचा आशीर्वाद घेतात. असाच एक आठवडा होऊन जातो. या एक आठवड्यात बाबा आणि पूनम असे वागत होते जसे की पूनमच त्यांची मुलगी आहे. खूप काळजी घ्यायची पूनम त्यांची. त्या दोघांचं प्रेम बघून हिमेश पण खूप हॅपी होता. हिमेशची पण ती खूप काळजी घेत होती. आधी ते दोघं एकमेकांना समजून घेण्यासाठी वेळ देत होते. मात्र मनातून दोघं एकमेकांवर खूप प्रेम करत होते. पूनम घरातील सगळं आवरून ऑफिसला जायची तर हिमेश पण त्याच्या हॉस्पिटलमध्ये बिझी राहायचा. आज सुट्टी असल्यामुळे सगळे निवांत घरी होते. पण इमर्जन्सी आल्यामुळे हिमेशला अर्जंट हॉस्पिटलला जावे लागले. इकडे अचानक बाबांना अस्वस्थ वाटू लागले.
पण त्याने पूनमला काहीही सांगितले नाही. पूनम त्यांना जेवायला बोलवायला गेली तर ते बेडवरून खाली पडणार तोच पूनमने त्यांना पकडले. बाबा काय होतंय तुम्हाला? तिने घरातील नोकरांना आवाज देऊन बाबांना बेडवर नीट झोपवले आणि हिमेशला फोन केला पण त्याचा फोन लागलाच नाही. तिने नोकरांच्या मदतीने त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन आली पण तोपर्यंत उशीर झाला होता. त्यांना ॲडमिट केले. तिने पुन्हा हिमेशला फोन केला. आता त्याने फोन घेतला आणि पूनम रडत रडत त्याला सगळं काही सांगितले आणि दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये बोलावून घेतले. हिमेश तिकडे जायला निघाला. तोच डॉक्टर बाहेर आले आणि त्यांनी पूनमला सांगितले, पेशंटला तुमच्याशी बोलायचं आहे. पूनम पटकन आत गेली. बाबांनी तिच्या डोक्यावरून हात फिरवला आणि तिच्याकडे पाहत, तुझी आणि माझ्या हिमेशची काळजी घे आणि त्यांनी डोळे बंद केले. ती बाबांना आवाज देत होती पण ते काहीही प्रतिसाद देत नव्हते. तिने आशेने डॉक्टरांकडे पाहिले. डॉक्टरांनी चेक केले आणि पूनमकडे पाहत सॉरी म्हटले. पूनम तर जोराने रडू लागली. तिला विश्वासच बसत नव्हता बाबा असे अचानक तिला सोडून जातील म्हणून. तोच हिमेश पण आला आणि पूनमला रडताना बघून तो समजून गेला. तो पण रडू लागला पण त्याने स्वतःला सावरले आणि पूनमला पण सावरले. बाबांचे सगळे विधी पूर्ण केले. आता बाबांना जाऊन एक महिना झाला होता. या दोघांनी एकमेकांना सावरले होते. हिमेशने विचार केला पूनम चेंज म्हणून बाहेर घेऊन जाऊ म्हणून ते 3-4 दिवसासाठी महाबळेश्वरला गेले. तिथे त्याने एकमेकांसोबत वेळ घालवला. दोघे मनाने आणि शरीराने तिथे जवळ आले. हिमेशने पूनमला पूर्णपणे त्याची बनवली. खूप हॅपी होते दोघं. त्यांचा हनीमून एन्जॉय करून ते घरी आले आणि पुन्हा त्यांच्या कामात बिझी झाले. एके दिवशी पूनम नाश्ता बनवत होती आणि पोह्यांच्या वासाने तिला मळमळ होत होती आणि चक्कर पण येत होते. ती चक्कर येऊन पडणार तोच हिमेशने तिला पकडले आणि उचलून हॉलमध्ये घेऊन आला. त्याच्या ओळखीच्या डॉक्टरांना बोलावले. काही वेळातच डॉक्टर आलेत आणि त्यांनी पूनमला चेक केले. कॉंग्रॅच्युलेशन डॉक्टर हिमेश, तुम्ही पप्पा होणार आहात. हे ऐकून त्याला खूप आनंद झाला. मी काही मेडिसिन लिहून देतो ते तुम्ही आज त्यांना द्या. आणि उद्या सकाळी हॉस्पिटलला घेऊन या. एवढं बोलून डॉक्टर निघून गेले. हिमेशने पूनमच्या कपाळावर किस केले आणि तिचा हात पकडून तिथेच बसला. तिची शुद्धीत येण्याची वाट पाहत होता. काही वेळाने तिला जाग आली. तिच्या हालचालीमुळे हिमेश तिच्या डोक्यावरून हात फिरवत तिला तसाच झोप म्हणून सांगत होता. त्याच्याकडे पाहत, अहो मला बसायचं आहे. तो तिला बसायला मदत करतो. तो तिच्या शेजारी बसून तिचा हात हातात घेऊन, पूनम तू आई होणार आहेस. हे ऐकताच तिला खूप आनंद होतो. ती तिच्या पोटावरून प्रेमाने हात फिरवते. आणि लाजून त्याला मिठी मारते. तो पण हसत, वेडाबाई माझी. असेच दिवस जात होते. हिमेश पूर्ण मनाने पूनमची काळजी घेत होता. तिचे डोहाळे पुरवत होता.
तिला जे पाहिजे राहायचं ते तिला आणून देत होता. खूप हॅपी होते दोघं. आता पूनमचा सहावा महिना सुरू होता आणि ते सोनोग्राफी करायला जाणार होते. त्यांची गाडी सिग्नलला उभी होती. रस्त्याने जास्त ट्रॅफिक नव्हती पण हिमेशला सारखं वाटत होतं कोणीतरी त्यांच्या मागावर आहे म्हणून. कारण त्याला त्याच्या कारच्या मागे काही कार येताना दिसत होत्या. त्याचे बाबा गावचे पाटील होते. जेवढे चांगले होते तेवढे त्यांचं वाईट पाहणारे लोक पण तिथेच होती म्हणून त्याला याबद्दल माहिती होती. त्याने त्याची गाडी एका साईडला घेतली जेणेकरून त्या मागच्या गाड्या काही वेळासाठी त्यांच्या जवळ येणार नाही. त्याने पूनमचा चेहरा ओंजळीत घेतला आणि तिच्या डोळ्यात पाहत, माझ्यावर विश्वास आहे ना? ती पण त्याच्या डोळ्यात पाहत, हो, तुमच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. मग मी सांगेल ते ऐकशील? हो. तो एक दीर्घ श्वास घेतो आणि पूनम, आता मी जे काही बोलेल ते कदाचित तुला वेगळं वाटेल, पण ते तुझ्यासाठी, माझ्यासाठी आणि आपल्या बाळासाठी चांगलं असेल. तुला आपले बाळ या जगात पाहिजे असेल तर तू इथून निघून जा आणि जाताना पण मागे बघू नकोस, माझा विचार करू नकोस. तू जिथे जाशील तिथे भेटायला मी नक्की तुला येईल. तुला आपल्या बाळाची शपथ, तू जा. खरं त्याचं बोलणं ऐकून ती शॉक झाली. पण तो आपल्या बाळासाठी बोलत आहे म्हणून ती जायला तयार झाली. जायच्या आधी ती त्याला घट्ट मिठी मारते. काही वेळाने बाजूला होते आणि पुन्हा त्याच्या ओठांवर ओठ टेकवून त्याला किस करते. दोघं भान हरपून किस करत असतात. त्यांचे श्वास जवळ होतात तसे ते बाजूला होतात. ती एकदा त्याच्याकडे पाहते आणि त्याच्या गालावरून प्रेमाने हात फिरवते आणि निघून जाते. त्याने सांगितल्याप्रमाणे ती एकदाही मागे वळून पाहत नाही. बघूया हिमेश आणि पूनम पुन्हा भेटतील का पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुमच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.